नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत. तर आता आम्ही चाललो आहे कृष्णाच्या शाळेमध्ये, जुन्या शाळेमध्ये. तिथला थोडासा प्रॉब्लेम आहे. ह्या नव्या शाळेमध्ये ऑनलाईन कृष्णाचं नाव येत नाही, त्याच्यामुळं तिकडं सांगायला जावं लागतंय वाटतं. जुन्या शाळेत काहीतरी बॉक्स ड्राफ्टमध्ये त्याचं नाव टाका असं. ते झाल्याच्या नंतर आपल्याला जायचं आहे बँकेमध्ये अकाउंट ओपनिंग करायला. त्याचे पण प्रॉब्लेम यायला लागलेत. कुठं ॲग्रीमेंटच राहिलं, कुठं हे डॉक्युमेंट, कुठं शिक्काच राहिला करंट अकाउंटसाठी. आत्ता पूजन मी चाललोय आणि पिवडी पण मागं लागून यायला लागले. पिऊ, तुला नेतो पण रडायचं नाही बाबू, नाही ना?
खायला मागणार.
खायला मागायचं नाही. मग येताना खायला खायचं, तिथं रडायचं ना. मग कॅमेराला हाय कर मन. आम्ही फिरायला चाललो मन. मी खाऊ मागणार नाही.
खाऊ मागत नाही.
हा, व्हिडिओला लाईक करा.
ओला ऐकला.
बाय.
बाय.
बस इथे, इथं बस. मी हात लावते, मागं जायचे नाही.
कृष्णाच्या शाळेत जाऊन आलो. हे डॉक्युमेंट घेतले काढून. हे बघा, पाठीमागे स्टिकर चिटकवला आहे. असं मसाला ऑर्डर करा पटकीना. आता जायचं आपल्याला बँकेमध्ये. आयो, काय केलं? काय तुला पाणी दे का प्यायला? इधर आता आलोय बँकेत. चालली पूजाची सही. अगं, तुझ्यासारख्याने शिकलेले इंग्लिशमध्ये सही करा बायस. खाना खाना काय
इंग्लिश मधली सोपी आहे.
हा.
एवढ्या जाग्यात केली.
मी म्हणलंच होतं का नाही, पिवळी ताप देऊन खायला खायला करायला लागले आता.
तुम्हीच घेऊन आला.
तर मित्रांनो, आता 2 वाजल्या तर बँकेला झाली जेवायची सुट्टी. गेलो की डॉक्युमेंट दिवस तर मॅडम म्हणल्या सुट्टी झाली, एका तासाने या. बँकेचा नियम. तोपर्यंत आता कांदे कमी पडतात, तर मी आता चाललो मार्केटला, कांद्याची गोणी घ्यायची आणि द्यायची. तोपर्यंत बँक उघडल. हा, थांब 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 बाबा, चल तुला खायला घेतो. चल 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 चल. म्हणलं होतं तुला घेऊ नको पुरीला.
मी तुम्हाला म्हणले.
हा, चल भाऊ.
लाडाचा बाबू आहे.
धमाल करू सारे, चला नाचूया खेळूया, धमाल करू सारे.
मार्केटला आलोय. हे कृष्णाचं गाणं आहे नवीन, लवकर येईल तुमच्या भेटीला. उद्या इथं फोटो काढतो तुझा. आलं बघा कांद्याच्या, काय म्हणते त्याला, अडकत अडकत का काय म्हणते मार्केटला बघा सगळ्या प्रकारचा कांदा इथं, जसा पाहिजे तसा. मित्रांनो, 50 किलोची गोणी घेतली. आत्ता गोणी घरी टाकू, 3 वाजता तोपर्यंत मग बँकेत जाऊ. परत मिरच्या आणायला जायचंय. गोणी उचलली तर धाप लागली मला तिच्या मायला. तेवढं तुला घरी सोडू का आता? घरी थांब आता, तुला ताप देते. घरी थांबा. थांबते का घरी? ओय.
हे बघा मित्रांनो, इथं किती भारी फुलं पडल्यात, अशी पिवळी पिवळी साडी पण पिवळी, ही पण पिवळी. पिवड्या हाय. कुठं, मुंबई का?
सूर्यका जाधव 1 KG Mumbai.
Okay. तर मित्रांनो, घरी आलो आलो तर लगेच ऑर्डर बुक शंभू करतोय, ती लिहावं लागते आता लगेच. एक आता एक 6-7 ऑर्डर बुक झाल्यात आजच्या. आता तर दुपार झाली, संध्याकाळी किंवा सकाळपर्यंत अजून 15-20पर्यंत जातात ऑर्डर. तर अजूनपर्यंत तुम्ही आई साहेब काळा मसाला ऑर्डर केला असेल तर पटकीन करा. आणि आजचे तुम्हाला पॅकेज दाखवतो, सकाळी दाखवलंय असं मला वाटतंय, पण आता पण दाखवतो. हे बघा, कुरिअरवाला आला नाही, तो येईल. हे जवळजवळ 25-26 किलो घेऊन जाईल. एकटी जेवत बसली, मला कोण वाढायचं? मी हिला जेवायला माहितलं बरं का, दिला नाही, एकटी जेवत बसली.
आज तू बसला तिकडे जाऊन.
आम्ही काय असं आलो आणि लंडनला गेलो काय? हा, त्या तर खोलीत आहे की मी.
पण येऊस तर करूस तर नाही, दिवस येऊस तर करूस तर तिला वाटलं पाहुणा
पिवडे मम्मीला सांगता येत नाही का जेवायला दे म्हणून? सांग मम्मीला, पप्पाला भूक लागली.
काय करायचं?
जेवायला दे म्हण पप्पाला.
काय करायचं?
म्हण पप्पाला जेवायला दे पिवड्या. पिऊ द्यायचं म्हण, तुला नेतो लगेच फिरायला नेतो की.
द्यायचं का नाही?
म्हण म्हण पप्पाला जेवायला दे म्हण.
द्यायचं होय. काय करायचं?
पप्पाला जेवायला दे, मग तुला नेतो की फिरायला, आम्ही जाणार आहे आता. म्हण पप्पाला जेवायला दे. ऍक्शन. पप्पाला हात खाली घे, हात खाली घे, हात खाली घे. आता म्हण.
काय देऊ पप्पांना? काय
पप्पाला जेवायला दे. पप्पाला काना खाली दे म्हणली काय? काय म्हणली? कशी ए उठ, जेवायला दे पूजा.
काय द्यायचं? पप्पाला जेवायला दी.
पप्पाला पाणी दे.
होय, त्या जायचं म्हणून लगेच बोलते.
चॅप्टर आहे कृष्णासारखे. मोबाईल नाही आहे आज पुढं.
ठीक आहे. म्हणजे आधी 1 किलो घेऊन बघते मी, मला दुकानासाठीच लागत होता.
अच्छा, चालेल की मला व्हॉट्सअपला तुमचं नाव, ॲड्रेस आणि पिनकोड पाठवा, मी QR पाठवतो.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
Thank you.
चालेल, करा मग व्हॉट्सअपला.
आता तुमचं नाव म्हणजे तुमचाच व्हिडिओ बघत होते मी.
अच्छा.
मगाशी पण लावला होता, व्यस्त दाखवत होता.
हो, कॉल येतात ना सारखे.
असे फॅनचे कॉल येतात आणि म्हणजे सगळे मसाले घेणारे फॅनच फोन करतात बघा. असे बाहेरचे जास्त कमी फॅनच जास्त फोन करतात. तर राहिलेला सकाळी 2-3 किलो तो सुद्धा चालला आहे, ऑर्डर बुक झालेले आहे. तर चला, आज ऑल स्टॉक एंड आहे. चला आई साहेब, मसाला उठा, बनवा, चला मसाला.
बनवा. सगळं संपलं होय. एक जण येणार होतं घ्यायला घरी.
संपला सगळं, सगळं संपला संपला.
अय त्यांना म्हणा उद्या
एक पुढं आहे की त्याच्यात?
उद्या उद्या संध्याकाळ, उद्या संध्याकाळ नाही, परवाच आता.
एक आहे की.
हा, उद्या काढायचा.
हा, एक आहे की त्याच्यात?
नाही नाही, एक का? हा, ती इथं द्यायचा एक जणाला.
जी पहिल्यांदा येईन त्याला. आई ते येणार होतं मला कालच्या जण फोन करतोय.
अहो पण जे येणार आहे त्यांना द्या की.
किती वाजता येणार आहे?
काय माहित, नंबर सेव्ह नाही केला आता.
मग फोन कर, जाऊ दे मग. मित्रांनो, समोर एक गाडी आहे बघा कसली या, टँक टँक. काय गाडीचं नाव आहे बघा, तुम्ही सांगा कमेंट करून. बारामतीत तर एक दोन गाड्या आहेत असल्या. <laughs> गायांनी आता ट्रॅफिक काढून धरलं बघा. हे बघा इकडून गाड्या गाया इष्टी गुतली. अरे चल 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 चल, जा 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 जा, ए गाय जा ग बाय. 8 दिवस झालं गाडी पंक्चर झाली, पण काढायला काय टाइमच भेट नाही. चला आता म्हणलं जाता जाता काढून घ्या, कारण आपल्याला कुठं पण जावं लागतं. हे बघा एक टायर पंक्चर झालाय, पंक्चरवाला तिथे, दुकान इथे, बाई इथे, पंक्चरवाली. गाडी तुझी आहे ना?
मग काय पंक्चर काढते माझीच आहे.
ठेवा चला. का काय चपलाचे दुकान मांडलं का इथं? हा, एवढ्या गाडीत चपल्या, घरात दारात तेवढ्या, घरात तेवढ्या, माणसाच्या पायात तेवढ्या, माणसं कमी खंडीभर चपला.
तुमचंच 10-12 जोड असते.
चल त्या टायर पशी उभा फोटो काढतो टायरवाले म्हणून. पिवडी कुठे या?
काय लेकर मला वाईट करून टाकते ते सारखं दी पाणी दे दूध.
का?
आता आता दोन दिवस झालं दूध यायचं आणि ती दूध संपलं आणि ती बघलं कोण पाणी ओतलं. मला म्हणते पाणी ओतलं तो म्हणलं नाही, तो मला म्हणते पाणी ओतलं काय हा.
होय होय, पोरगी हुशार आहे ना आता काय.
काय पिली लय पुढे.
काय पिवड्या, तुला खाऊ आणलाय. हो धर खा.
मला आईस्क्रीम घेऊ दे, मला बसायचं इथं कांदा चिरायला.
<laughs> आजीला आईस्क्रीम दे, आजीला दे आईस्क्रीम, दे आजीला आईस्क्रीम. कृष्णा
ठीक आहे, तिकडे वर गेले ते. थांब, थांब, थांब.
जो आजीनं मोठी घेतली तुला बारकी दिली. पिवडी दादा आला का?
अयो दादा वर येते काय?
आपलं उद्या गाणं येत आहे मित्रांनो, तर बघायला विसरू नका. फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनलला. मनात नाही प्रेम तर कशाला इंस्टाला फॉलो करतील. जरा ट्रेंडिंग वरचं गाणं काढलंय, त्याचा पोस्टर एडिटिंग वगैरे आता काम चालू आहे. पिवड्या हे पटतं का तुला? हा, सगळ्या पायावर रेषा मारल्यात. कोणी मारले? कोणी? हा, एवढ्या मोठ्या बोब्या आणल्यात, त्या तुझ्यापेक्षा बोब्याचं वजन जास्त भरल. किती आणल्यात बोब्या? होईन का खाणं तुला कृष्णा? लका आमच्या टायमाला रुपयाला 4 बोब्या भेटायच्या, कधी भेटत नव्हतं आम्हाला. तुम्हाला ताटा भरून देतो तरी लका नीट खायना तुम्ही. उचलते झालं बा मित्रांनो गाणं एडिटिंग. आता ह्याला कलर करेक्शन करायचं आहे.
ऐसा खाली क्यों डाले बाजार तू? होय?
भर के रखना है.
फ्रिज में भर के रखना है का? ऐसा खाली नको ना डाले, पटापट स्वच्छ स्वच्छ करके फ्रिज में डाल बरं जल्दी. और बाकर होई कि नहीं?
झाले.
हाँ, जल्दी वाढ मेरे को खाने की भूख लागी मेरे को. आए बाजार को गई थी क्या?
हा. हा.
काका लाए?
काय?
काका लाए?
काय काय आणलं?
ते काय दिसत सगळं सगळं जेवढं बाजार होतं तेवढं सगळं आणलं.
हिंदी में हिंदी में बात कर.
मला बोलायचं नाही.
बोल तो समजते ना हिंदी?
लिंबू, बैंगन, भेंडी.
समजते पण बोलायचं नाही.
समजते पण बोलायत नाही. होय.
मग जेवढं जेवढं बाजार आहे तेवढं सगळं आणलं.
क्या क्या लाए?
हा.
सांगा की भेंडी आणलं.
वो उधर चाचा बैठे थे का वो आम लेके?
नाही कळत.
<laughs> आता
अहो, आंबा होता का तिथं?
आंबा होत पण मागवलं 100 रुपये 2 किलो
ओय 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 ग्रॅज्युएशन.
काय काय?
100 रुपये 2 किलो.
पुन्हा 100
अगं तसले तोतापुरी आंब्यात नको आणू, ते खायला गोड न धड काय न.
कुठं आणलेत? मी आणलंच नाही आंबा.
हा, एकच आंबा किलो भर भरतो आणि मग आळ्या बिळ्या निघतात. आहे का नाही कृष्णा? आंब्यात आळ्या निघतात का नाही? हा, राज झाला का अभ्यास? ह्याचा कान धरून घे, ह्याचा अभ्यास जरा. ए कृष्णा, तुझा अभ्यास घे बरं, चल पटके ना. हा, तेवढा तुझा अभ्यास घेतला का?
नीट म्हणायचं ना.
अयो पिवडे. हा चल.
काय हे?
काय
काय हातातला? काय? हा.
कारलं
भेंडी, लिंबू,
जमतंय.
आणि काय ही हुलग ही मटकी
चला चला चला, जेवायला वाढा.
भेंडी.
मटकी मला
कसा चालू आहे दणका सगळ्यांचा कांदा कापण्यावरती. हा उद्या हा
आता आम्हाला होय. आम्ही लय मोबाईल बघत होतो, मालिका बघत होतो, टीव्ही बघत होतो, बसत होतो, झोपत होतो, म्हणून आम्हाला काम लावलं वय तो होय.
आता कसं कामाला लावलंय? हा, मग हे कामच आहे.
मग आम्हाला काम लावलं होय तो.
पूजा कशी सोलते कांदा.
हे बघ, हे चाकू आणल्यात म्हणून धाव.
दोन दोन चाकू आणल्यात का? आता काय करायचं?
आता आणलं.
अहो असले दोन चाकू घरात होते की.
काय करतो त्या चाकूला? ही काय चाकू आहे होय?
रातभर बी कांदा कापा, दिवसभर बी कांदा कापा.
कांदा कापा, लसूण सोला, खोबरं, सगळ्या गोष्टी करा. उद्या 50 किलो करायचा आहे मसाला. उद्या आपल्याला जवळजवळ 50 किलो करायचा आहे बघा मित्रांनो मसाला. मसाल्याची ऑर्डर भरपूर यायला लागल्यात हं. आता मी चाललोय जिमला. अगं जिम बुडली माझी, सकाळी जिमला चाललोय.
आता कुठं?
हम्म.